हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला सराव संच 1.4 पाहायचा आहे बाळांनो. याच्या आधी आपण समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे प्रमेय बघितलं, त्याच्यावर सर्व आधारित गणित सराव संच 1.4 वरती आहे. इतका अभ्यास परफेक्ट पाहिजे की समरूपता हे धड्याचं नाव जरी काढलं तर 1.1 कशावर डिपेंड, कशावर आधारित, 1.2 कशावर आधारित, 1.3 कशावर आधारित, 1.4 एवढं जरी लक्षात ठेवलं तर कितीही आणि कसलीही अवघड गणित पडली तर सहज सोडवू शकता. चला तर मग अभ्यास करा बाळांनो. सुरुवातीपासून अभ्यास केला तर सोपं जाईल. गणित हातातून तुमच्या भरपूर वेळा गेली तर प्रॅक्टिस होऊन जाईल, सहज गणित सोडवता येतील. ऐन परीक्षेच्या वेळेला तुम्हाला त्रास होणार नाही. चला तर मग अभ्यास सराव संच 1.4 काय सांगितलंय? दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. चला मग दोन समरूप त्रिकोण दिलेले आहेत, दोन समरूप त्रिकोण दिलेले आहेत, दोन समरूप त्रिकोण दिलेले आहेत म्हटल्यानंतर त्रिकोण आपण मांडू शकतो. बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे, 3 लहान 5 मोठं. मग मोठा त्रिकोण लहान त्रिकोण या प्रकारे पण घेऊ शकतो आपण. करू लहान त्रिकोण, कारण 3:5 हे गुणोत्तर दिलेले आहे त्यांच्या बाजूंचं, म्हणजे सुरुवातीला लहान त्रिकोण बघू, लहान त्रिकोण ABC मानू, म्हणजे सोडवणं सोपं जाईल. लहान त्रिकोण ABC व मोठा त्रिकोण PQR मानू. बघा आता कसं सोडवायचं. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणधर्मानुसार बाळांनो, एरिया त्रिकोण ABC छेद एरिया त्रिकोण PQR बरोबर, ह्या दोन बाजू घेतल्या तर चालतात, AB चा वर्ग छेद PQ चा वर्ग, कारण समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा प्रमेय, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय. बघा आता काय सांगितलंय, बाजूंचे गुणोत्तर आपल्याला 3:5 दिलेला आहे, म्हणजे इथं 3चा वर्ग येणार, इथं 5चा वर्ग येणार. 3चा वर्ग किती? 9, 5चा वर्ग 25. 2 मार्कासाठी गणित आहे बाळांनो, झालं सॉल्व्ह, सोडवून झालेलं आहे. किती मार्क्स मिळाले? 2. तर चला आता पुढचं गणित बघूया काय आहे. त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR दिलेला आहे. AB PQ दिलेली आहे 2:3. तर एरिया त्रिकोण ABC छेद एरिया त्रिकोण PQR काढायला सांगितलेले आहे. तिथं आपण मांडलेले आहेत, परंतु काय होतंय तिथं दिलेले आहेत. कुठले त्रिकोण दिलेले आहेत? ABC आणि PQR. काय सांगितलेलं आहे? त्रिकोण ABC, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR हे दिलेलं आहे बाळांनो. मग AB PQ ची पण किंमत दिलेली आहे. लिहायचं कसं? एरिया त्रिकोण ABC छेद एरिया त्रिकोण PQR बरोबर किंमत कशाची दिलेली आहे? AB ची, AB ची आणि PQ ची. मग AB चा वर्ग छेद PQ चा वर्ग. कशा कशाची किमती दिलेली आहेत? तर AB PQ किंमत दिली आहे 2:3. 2:3 म्हणजे इथं 2 चा वर्ग छेद 3 चा वर्ग, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9. किती झालं? 4 4 छेद 9. कशाचं गुणोत्तर आलं? एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQR हे गुणोत्तर आलं. किती मार्क्स मिळाले आपल्याला? 2 मार्कासाठी हे गणित तुम्हाला पडू शकतं बाळांनो. तर चला तिसरं गणित काय आहे? सेम टू सेम गणित आहे, काहीच अवघड नाही. पहिल्यापासून आपण बघतोय, शिकतोय. तिसरं गणित काय आहे? तिसरं गणित आहे त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR. त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR. Area of triangle ABC दिलेला आहे. त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR हे दिलेलं आहे. पुन्हा काय दिलेलं आहे? एरिया ऑफ त्रिकोण ABC दिलेला आहे. लिहून घेऊया आधी. एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQR.
बरोबर. आता बाजू कुठल्या दिलेल्या आहेत ना त्याच्यावरून मांडायचं. मग इथे एबी चा वर्ग छेद PQ चा वर्ग, कारण एबी छेद PQ ची किंमत आपल्याला काढायला सांगितलेली आहे बाळांनो, म्हणून इथं काय करायचं, एबी चा वर्ग छेद PQ चा वर्ग करायचं. काय सांगितलंय, 80 छेद 125 याची किंमत दिलेली, 80 छेद 125 बरोबर एबी चा वर्ग छेद PQ चा वर्ग. लक्ष द्या बाळांनो, हे दिलेल्या संख्या जर कशाच्या कोणत्याही संख्येच्या वर्ग दिल्या असत्या तर डायरेक्ट आपण काय लिहिलं असतं, वर्गमूळ, दोन्ही बाजूंची वर्गमूळ घेतली असती बाळांनो. परंतु इथं 80 कशाचा वर्ग नाही, 125 कशाचा वर्ग नाही, मग शेवटी त्याला भाग लावूया. बघा, 5 एके 5, 5 दुनी 10, 5 5 25, 5 एके 5, सॉरी 5 एके 5 आणि 5 सत्त 30, म्हणजे किती आलं, 16 छेद 25 आलं, बरोबर एबी चा वर्ग छेद PQ चा वर्ग. मग आता दोबा वर्गमूळ घेऊन, दोबा वर्गमूळ घेऊन दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊन 16 कशाचा वर्ग आहे 4, 25 कशाचा वर्ग आहे 5 चा, काय आलं एबी छेद PQ. आहे ना सोपं, अतिशय सोपं आहे बघा. चला मग 2 मार्क्स मिळाले आपल्याला. तिसरं गणित झालं. चौथं गणित त्यांनी काय दिलेलं आहे पहा, त्रिकोण LMN असं दिलेलं आहे. त्रिकोण LMN समरूप त्रिकोण LMN बरोबर कुठला दिलेला आहे, PQR. हे चौथं गणित आहे पहा, LMN समरूप त्रिकोण PQR. आणि खाली काय दिलेलं आहे, 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण PQR, 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण LMN असं दिलं. आता गणित सोडवताना बघा तर किंमत कशाची काढायची आहे याच्यामध्ये, आणि QR बरोबर 20 दिलेलं आहे. QR बरोबर काय दिलेलं आहे इथं? 20. 20 QR बरोबर 20 दिलेलं आहे. तर MN काय करायची आपल्याला? काढायची आहे. MN ची किंमत किती असे विचारलेलं आहे. मग बघा सुरुवातीला LMN दिले म्हटल्यानंतर हा वरती ठेवू, हे 9 इथंच ठेवू, हे डिवायडेड बाय भागिले 16 आणू, इकडं एरिया त्रिकोण LMN छेद काय येणार? एरिया ऑफ त्रिकोण PQR. आता बघा कोणकोणत्या बाजू घेतलेल्या आहेत तिथं? MN आणि QR, MN आणि QR. परंतु काय सांगितलंय? परंतु त्रिकोण LMN समरूप त्रिकोण PQR काय केलेले आहे? दिले. म्हणून काय करायचं? एरिया ऑफ त्रिकोण LMN छेद एरिया ऑफ त्रिकोण PQR. हे गणित 3 मार्कासाठी पडेल बाळांनो, बरोबर. याच्या दोन बाजू घ्यायच्या. कुठल्या बाजू घ्यायच्या? MN आणि QR. मग इथं काय येणार? MN चा वर्ग छेद इथं काय येणार? QR चा वर्ग. बघा आता याची किंमत त्यांनी किती दिलेली आहे? 9/16. म्हणजे याची किंमत 9/16 मानायची, कारण याची किंमत 9/16 आहे. मग इथं लिहिलं 9/16 बरोबर. आपल्याला QR ची किंमत तिथे MN चा वर्ग आहे असं, QR किती दिलेला आहे? 20. म्हणजे इथं काय येणार? 20 चा वर्ग. आता बघा वर्ग घेऊया, दोबा दोबा सॉरी वर्गमूळ, दोबा वर्गमूळ घेऊन काय होईल इथं? 9 कशाचं वर्गमूळ आहे? 3च. 16 कशाचं आहे? 4च. तिथं काय येणार? MN. तिथं काय येणार? 20. कारण 20 चा वर्ग 20 गुणिले 20 असणार आहे ना इथं. मग आता पुढं तिरकस गुणाकार करायचा, 4 गुणिले MN बरोबर 20 गुणिले 3, म्हणून MN बरोबर 20 गुणिले 3 छेद 4, 4 एके 4, 4 पंचे 20, म्हणून MN बरोबर 5 त्रिक 15. एकक काय दिलेलं आहे का आधी बघून घ्यायचं. एकक दिलं असलं तरी तिथं लिहायचं, एकक दिलं नसेल तर काय लिहायचं तिथं? एकक.
बघा किती मार्क्स, 3 मार्कासाठी शक्यतो हे गणित विचारलं जाईल तुम्हाला. इतक्या सोप्या पद्धतीनं 3 मार्क्स मिळून जातात बाळांनो. काय अवघड आहे का? नाही. चला तर मग पाचवं गणित काय दिलेलं आहे पाहू. काय दिलेलं आहे? दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे 225 चौसेमी व 81 चौसेमी आहे. जर लहान त्रिकोणाची एक बाजू 12 सेमी असेल तर मोठ्या त्रिकोणाची बाजू काढा असं सांगितलेलं आहे. दोन समरूप त्रिकोण आहेत, पहिला 225 दिलाय, याचा अर्थ मोठा त्रिकोण, आपण मोठा त्रिकोण ABC, मोठा त्रिकोण ABC व लहान त्रिकोण PQR मानू. बघा मोठा त्रिकोण ABC मांडला, लहान त्रिकोण PQR मांडला. मग काय लिहायचं? त्रिकोण ABC समरूप त्रिकोण काय दिलेला आहे? PQR, म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर किमती दिलेली आहे. काय दिलेली आहे? तर 225 आणि 81. 225 आता सोडवले बघा नाही गणित. 225 आणि 81 दिलेला आहे. मग हे दोन समरूप असल्यामुळं आपण मांडतो कसं? एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर इथं काय घेऊया? AB चा वर्ग छेद PQ चा वर्ग. इथं काय सांगितलेलं आहे? लहान त्रिकोणाची एक बाजू, लहान त्रिकोण कुठला म्हणजे PQ बरोबर किती घेतलंय आपण? 12 सेमी दिले. PQ बरोबर किती दिलेला आहे? 12 सेमी दिलेला आहे. मग आता एरिया त्रिकोण ABC area त्रिकोण PQR याची किंमत किती आहे? 225 छेद 81 आहे. AB चा वर्ग तसाच राहणार, PQ चा म्हणजे कितीचा वर्ग? 12चा वर्ग. आता सोडवले बाळांनो आपण. काय करायची? वर्गमूळ घ्यायची. दोबा वर्गमूळ घेऊन कसं येणार? 225 कशाचा वर्ग आहे? 15चा. 81 कशाचा आहे? 9चा. इथं काय येणार? AB. इथं 12चा वर्ग म्हणजे फक्त 12. ते काय गुणाकार करावा लागणार. काय करायचं इथं? 9 गुणिले 12, 9 गुणिले सॉरी 9 गुणिले AB बरोबर 15 गुणिले 12, म्हणजे AB बरोबर 15 गुणिले 12 छेद 9. 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 एके 3, 3 पाचशे 15, म्हणजेच AB बरोबर किती? 5 चौक 20 सेमी. सोपा आहे ना मग? 3 मार्काला शक्यतो हे गणित विचारलं जाईल. Thank you बाळांनो. मी जर शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करत चला, सबस्क्राईब करा. Thank you.